सोलापूर जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शिक्षण अधिकारीपदी माध्यमिक विभागाच्या उपशिक्षणाधिकारी तृप्ती अंधारे यांची तात्पुरती नियुक्ती करण्यात आल्याची माहिती मिळत आहे. माध्यमिक शिक्षणाधिकारी पदाचाही पदभार अंधारे यांच्याकडेच आहे. तत्कालीन प्राथमिक शिक्षणाधिकारी किरण लोहार यांच्यावर लाचलुचपत प्रतिबंधक विभागाची कारवाई झाल्यानंतर सोलापूर जिल्हा परिषदेला पूर्णवेळ प्राथमिक शिक्षणाधिकारी मिळाला नाही. त्यानंतर काही महिने उपशिक्षणाधिकारी संजय जावीर यांनी प्राथमिक शिक्षणाधिकारी पदाचा पदभार पाहिला. दरम्यान मुख्य कार्यकारी अधिकारीपदी मनीषा आव्हाळे यांची नियुक्ती झाल्यानंतर हा पदभार महिला व बालकल्याण विभागाचे जिल्हा कार्यक्रम अधिकारी प्रसाद मिरकले यांच्याकडे सोपवण्यात आला होता. मागील काही महिन्यांपासून मिरकले यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने या विभागात कामकाज केल्याचे पाहायला मिळाले. आता प्राथमिक शिक्षणाधिकारी पदाचा पदभार मिरकले यांच्याकडून काढून तो माध्यमिकच्या प्रभारी शिक्षणाधिकारी तृप्ती अंधारे यांच्याकडे देण्यात आल्याची खात्रीशीर माहिती जिल्हा परिषदेच्या सूत्रांकडून मिळाली. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.